तो देख, तो देख. आपटलो. एक नंबर. पैसा वसूल.
पैसा वसूल, मजा आली, पण पाय जाम दुखतात.
विसरलो.
सकाळ सकाळचा नाश्त्या नाश्त्या टोस आणि चाय. हे शेवपाई ना आणलेस घरची म्हणता नाही त्यांना?
विसरलो ना तू तेच म्हणून.
बटारा आणली ना ते, पण बटारा गोव्याला गेल्यानंतर खाऊ.
वहिनी म्हणतात शेवपोहे आवडतात.
हे बाबल्या असा.
असू नाही, कांदा पोहे नाही, शेवपोहे.
चला चहा पिऊ आणि निघू आपण. हे तरास भर पटापट. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आहोत ते म्हणजे आम्ही देवबागला आणि देवबागवरून आता निघतोय आणि दुपारपर्यंत गोवाला पोचायचं आहे. ते सगळ्यांची तयारी झाली. बटारा खारीचा नाश्ता केला आणि आता निघतो गोवाला. चला, आज आपण कायाकिंग करू, जर अनिकेतने परमिशन दिली ते. तो जाम लढत असते नुसतं, हे नको करू, ते नको करू. ए चल.
माझा काय नाव येते सांगताय सपोर्ट सगळ्यांना, सगळा करून जाऊ. 2 दिवस एक्स्ट्रा रेव.
काय बॉडी आहे ते अनिकेतची. ए चला, ए चला.
टाइमपास आहे त्यांचा.
आणि आपली रूम बघा, मस्त लोकेशनवर होती. आज सकाळी उठून मस्तपैकी खाऱ्या पाण्यात पवायला गेलेलो. वाव. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. बाबले, आज दुपारचं जेवण आपण बनायचं का हॉटेलात जायचं?
तू तुला तुझ्यावरच आहे, तूच बनवते.
नाही, गोव्यामध्ये आपल्याला शक्यतो जेवण बनवायला भेटणार नाही, कारण परमिशन नसते रूम मध्ये.
आपण परमिशन
गोव्यामध्ये विनायक जेवण पण चकोट नसते.
चकोट नाही पण आता
तुझ्या हातचा काय सामान जेवण खायला नाही भेटणार.
कालचा कसा होता सुरमईचा खाना?
एक नंबर आहे.
काय खरा सांग.
नाही नाही, मस्त आहे. सरगुटे आई त्या दिवशी सरगुटे कळत नाही खाल्ली.
एक नंबर. अरे नशीब आहे हो तुमचा का माझ्यासारखं मित्र भेटलो तुम्हाला, नाही तर उपाशी मेले असते हो. चला, आपली गाडी रेडी आहे. तर टोप बीप मस्तपैकी सगळा सामान लोड करू गाडीतला. आणि ये दे का ये तिघजण, हे चौथो काय गेलो?
कारण
कारण पुरा बसलोय.
अरे देखा कशी मजा येते फिरायला.
भेटणार आता.
आता करशील परत प्लॅन कॅन्सल. याचा तोंड कसं झालं रे? ये देख किती सुंदर आहे, ये देख.
अतिशय सुंदर.
ऑफिस आहे साईडला.
अरे हेच आहे रे बाबा. अच्छा, हे अनिकेत गाडी शिकला.
जाणार होतो गोव्यामध्ये कयाकिंग करायला, पण अचानक प्लॅन बदलला पोरांचो आणि आता आलो इथे आम्ही फ्लाय बोर्डिंग करायला. सगळे करणार आहो नी? आणि खर्च मंडळांचे आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. येते का?
आणि फ्लाय बोर्डिंग जे आपण करणार आहोत नी, ती बेंचच्या देशात असते. पहिल्यांदाच महाराष्ट्रात, गोव्यामध्ये अवेलेबल झाली आणि आता ते आम्ही करणार आहोत.
आता आम्ही करणार. जाम एक्साइटमेंट.
सॉरी, गोव्याला नाही, मालवणला. समोरचा नजारा बघा मित्रांनो. आणि इथे अशी छोटी छोटी बेटं आहेत, ती ना बघायला जाम भारी वाटते. बाबल्या, तू पण करशील नाही? खर्च मंडळांचे, टेन्शन नको. अरे नको, बॉडी सगळ्यात बॉडी दाखवतेस.
मग करीन मग.
आधी प्लॅन होता काय दोघ जणच करू, पण नंतर मंडल बोलला, चला मंडलांशी खर्च करू, होऊन दे खर्च.
पहिले मी आणि विनायकच करणार होतो.
हा.
नंतर ये बोलले मंडलांशी, मंडलांशी केलं नसते.
बाबल्याने त्यांना दोघांना 2-2 हजार गुगल पे केले. तसं बाबल्या जाम मोठ्या म्हणजे बाबल्या म्हणा 2000 गुगल पे कर जरासं.
आधीचे दिलेले 4000 दे रिटर्न.
काढून दाखवते रे.
काय झालं, टेन्शन मध्ये कास?
गोव्यासाठी कॉन्ट्रो कारलेला 5-5 हजार आणि यांग्या यायला रे फ्लाय बोर्डिंगचा तिकीट आहे फक्त 3500. पैसा खपला बाबू.
याच्या कनी जाम पैसा आहे.
इधर माल ही माल है भाई.
आता फ्लाय बोर्डिंग करणारच, मग कसं काय वाटते?
3500 होता, पण आपल्याला जरा कमी करून 2700 मध्ये दिलाय.
लाल्याची काहीतरी वलाक उपयोगी पडली.
अजून सिंगलच आहे बिचारा.
नाही.
Thank you, असं करा पाहिजे.
हे कडवीट काय नाही करायचं.
चला, आपले टायटॅनिक आयली फ्लाय बोर्डिंग करण्यासाठी. रेडी आहोनी पोरांनो? हाव द जोश?
हाय सर.
हाय जोश. चला, आता या बोटीमध्ये बसून आपण त्या लोकेशनला जाणार आहोत जिथे आपल्याला फ्लाय बोर्डिंग करायची आहे. लाल्या, पहिली तू कर. हे देख, जर व्हिडिओ पाहिजे असतील नाही ते पहिली तू कर. चला, किनाऱ्यावरून आता आपली बोट निघाली फ्लाय बोर्डिंग करण्यासाठी आणि सगळे एकदम एक्साइटेड आहेत. ए यो बोलते दुबईला केली बोलते सांग फ्लाय बोर्डिंग. सगळ्यात मोठा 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 मोठा.
ताल केली.
तुझ्यासाठी दर्या किनारी बांधलाय मी बंगला. ए उठ, ते दिसत नाही, उठ. तुला व्हिडिओ करायचा आहे ना का नाही? बस.
मी नाही रे बोललोय.
याच्या मित्रमैत्रिणी सगळे व्हिडिओ देखत असे ना, याच्यावर अजिबात विश्वास नको ठेवू, फोकांडे आहे ह्यो. चला, आता आपण आलोय ते म्हणजे आपल्या लोकेशनवर, जिथे आता आपण फ्लाय बोर्डिंग करणार आहोत. महाराष्ट्रात एकच आहे ही? एकच, तवाच हाय डिमांड आहे. <laughs> चला चला, लोकेशनला पोचलोय. फ्लाय बोर्डिंग फक्त पिक्चरातला, टीव्हीतला, मोबाईलात देखलेली, आज स्वतः प्रत्यक्षात करणार आहोत. 3, 2, 1, स्टार्ट. कमी कोणच्या तीन यांचे. आता तुमच्यात कोणतरी पहिला दुसरा. मी फक्त याच्याला आहे, मंगल मसोय. अरे असून दे नाही, आईलो ते घे. आणि घे, बेस्ट ऑफ लक.
रीलच करा, पूर्ण व्हिडिओ नाही करा.
पूर्ण नको, मेन मेन शॉट घे.
टर्न कर आणि जेटीला कॅच कर. टर्न कर आता, लेफ्ट साईडला टर्न कर कुठल्या पण.
इथे या साईडला फिर.
जेटीला कॅच करायचंय, खाली कॅच कर जेटीला. Very good. आता हे बघ, फ्लोट होतोय. हा, बिलकुल घाबरायची काही गरज नाही. ओके.
नाही भिणार नाही तो.
फर्स्ट पोझिशन आहे सुपरमॅन. हे बघ, हे जे पोझिशन आहे ते डायरेक्शन चेंज करण्यासाठी. Okay. Second position squat. Easily knee bend कर आणि फ्लायच्या जवळ घेऊन ये. खेच आणि नी बेंड कर, गुडघा बेंड. हे पुढे घेऊन ये, खेचून पुढे घेऊन ये. मुवमेंट झाली पाहिजे. हा, कमरेतून स्ट्रेट राहा, नी बेंड कर, बॉडीच्या खाली घेऊन ये, चेस्ट. झोप पुढे, झोप पुढे, झोप.
पुढे निघून जा तिकडे पाहिजे.
झोप आणि सरळ स्ट्रेट जा पुढे. हॅलो.
पुढे झोप मित्रा.
पुढे झोप, पुढे झोप.
जिंदाबाद, जमतंय.
आईच्या गावात.
मागे नाही जायचं आहे, सरळ सरळ.
अरे बाबल्या, फर्स्ट मध्ये ए भाऊ, बुटीर परशीन. बाबल्या, कडक कडक कडक. एक नंबर.
व्हिडिओ सगळ्यांची टेक झाली पाहिजे.
कोल्याबला कोल्याबला.
आपला पण युट्यूब चॅनल.
एक नंबर. बाबल्याने एकदम जबरदस्त केला. बाबल्या अंग देख.
यांनी सगळे बॅलन्स.
पैसा वसूल.
पैसा वसूल, मजा आली, पण पाय जाम दुखतात.
खाली हिल टच झाला पाहिजे. Very good.
आणि आता आमच्या ट्रेकिंगचा बादशाह लाल्या.
झाल्या, या दोन पायांवर मेंटेन कर.
बेस्ट ऑफ लक लाल्या. लेफ्ट. आया आया आया. ए शाबाश.
ए यो देखा, यो लाला गेलोय flyboarding करायला.
याला जमणार नाही आणि केला.
आता बादशाह चाललाय, बादशाह मंथन करशील नी? ओके, बेस्ट ऑफ लक बाबू. जय श्रीराम,
हळू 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 हळू.
तो वरती कर. लाल्या दमलोस?
लेकिन दिन बन गया भाई अपना.
मस्तपैकी ऍक्टिव्हिटी करून झाली आमची, सगळ्यांनी केली. आधी दोघ जणच करणार होतो, नंतर 5 जणांची पण केली. आता मस्तपैकी व्हेज थाली ऑर्डर केली. व्हेज थाली मस्तपैकी खाताव आणि निघताव ते म्हणजे गोव्याला. चला जेवून घेऊ आधी, सगळे कंटाळले. Goa baby, come to Goa. अशा प्रकारे आपली गोवामध्ये एंट्री झालेली आहे आणि गोवामध्ये एंट्री केल्या गेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा एक्सप्रेशन, रिॲक्शन देखा.
भाई गोवा गोवा मचाएंगे.
गोवा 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 गोवा.
यांगे दिलेले आम्हाला विनायक. लास्ट टाइम आम्ही खंबे आणलेले, खंबे
इधर ही हमको पकड़ा था.
हा
त्यामध्ये यांगे पोलिसांचे दिलेले आणि 5-5 हजार रुपये घेतलेले.
तेव्हा मी तुला काय सोबत नेत नाही बाबा.
5000.
अशा वेळी याला बेना कर, बेना कर, येताना खंबो बिंबो आणशी ना.
गोवा आएगा पहले.
खंबो नाही, आंबो आणणार भाई.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय ते म्हणजे गोवाला, बीचवर पोहोचलोय आपण. ए एक बागा बीच आहे नी. म्हणतान वाईब आहे, वाईब आहे, वाईब आहे. गोवा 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 गोवा.
आणि मित्रांनो, वाईब बघा काय गोवाची, बागा बीचची. चला, आधी आपल्या मित्राला भेटू, चला जाऊन. बँगलोर से आया मेरा दोस्त, काम करो. Ajit Patil, thank you for coming.
Bangalore return.
बीचवरून फक्त एक राऊंड मारला आपण आणि सगळ्यात अगोदर रूमचा जुगाड केला. मस्तपैकी चांगल्यातली चांगली रूम आपण घेतली. मस्तपैकी सहा जण आहोत. तर आता फ्रेश वगैरे होऊ आणि त्याच्यानंतर बीचवर जाऊ आपण. आता चाललोय ते म्हणजे आम्ही बीचवर. सर्व सामान वगैरे ठेवलंय रूमवर आणि आता 5 मिनिटाचा फक्त डिस्टन्स आहे.
हे देख, तो अजय देख, बँगलोर खास आलोय.
<laughs> बँगलोरवरची गोवाला आले मी.
11 वाजलेत, नाचून नाचून दमलोय आणि अजून सर्व नाईट बाकी आहे. तर चला मित्रांनो, मित्रमंडळी पुढे गेली, चालते जरा बीचवरून काहीतरी खाऊन घेऊ आधी. रात्रीचे 12:30, 12:45 वाजलेत आणि आता बसलोय ते म्हणजे बीचवर रात्रीचं जेवण करायला.
बागा बीच.
मंथन, काय खाणार?
आज चिकन.
मस्तपैकी वाईब आहे. मंथन, कसा वाटला?
गोवा गोवा आहे पण.
डान्स करून मजा आली का नाही?
काय पाहिजे स्टार्टरला?
गोवा आहे.
मला काय पण मागव, तुम्ही जे मागे शिवते.
डबल ऑमलेट आहे.
हे बघा, मस्तपैकी बीचवर बसलोय. आता हलका फुलका जेवण करतो आणि निघतो रूमवर.
और एक चिकन.
तर मित्रांनो, सर्व व्हिडिओ शूट आपल्याला करायला जमलं नाही, कारण की व्हिडिओ शूट करायच्या नादात आपली एन्जॉयमेंट राहून जाते. तर आता आपण या रिसॉर्टला थांबलोय. चला, ए गुड नाईट, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, गुड नाईट, गुड नाईट, झोपाल चला. आणि सगळ्यांची ड्रेसिंग दे का पोरांची, एकदम जबरदस्त वाटतंय. सगळे वाटतान गोवाला येले म्हणून. यांनी फक्त काला शर्ट घातलाय.